या दोघांचं हार्दिक स्वागत करतो. निखील माने आलेला, स्वराज जगदाळे आलेला.
या मैदानाचं खास आकर्षण असणारे एक लहानातील महान कुस्ती आपल्या समोर लागते. पैलवान निखील माने हात वरती कर, भोसले शाळा सांगली आणि स्वराज जगदाळे हात वरती कर, बारामती अशी बघण्यासारखी कुस्ती लागते.
मदन नाना देवकते साहेब आत घ्या.
कुस्ती लावण्यासाठी नानांना विनंती, आपण आखाड्यावर या.
माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे संचालक मदन देवकते पाटील आत या. श्री बाप्पा काटे, बारामती तालुका कार्यसंघाचे खजिनदार माननीय नाना शिरसाट, अमोल आबा परदेशी वैयक्तिक लावलेली कुस्ती, बरोबर.
बस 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 बस.
गंगावे तालमीचे सुप्रसिद्ध पैलवान मदन नाना देवकते पाटील आखाड्यावर केले. त्यांच्यासोबत Maharashtra police P I Sanjay Bapu Jagdale, Maharashtra पैलवान मगन निवृत्ती गवळे, पोपट कारभारी, अमोलबाबा मदने, आबा काटे, पैलवान अमोल पवार, जितेश पलंगे, दिलीप बाप्पा काटे खजिनदार, त्यांचे सहकारी आलेले दिवाकर माने, तेही गंगावेचे पैलवान. माने तिकडे काय करताय तुम्ही सर?
कुस्तीला प्रारंभाला सलामी झाली. एक बघण्यासारखी कुस्ती, लहानातील महान असणारी कुस्ती चालू झाली.
एक मिनिट, एक मिनिट,
एक मिनिट सगळे पाहुणे स्थानपन्न होते आणि नंतर कुस्तीला सुरुवात होईल. निखिल हात वरती कर, भोसले शाळा सांगली आणि या बारामतीचा सुपुत्र स्वराज जगदाळे हात वरती कर, अशी कुस्ती चालू झालेली.
अमोल आबा खाली करा.
दंड ठोकला, दोन छोटे पैलवान लढायला लागले. मगाशी सांगितलं निखील माने महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचवला ज्ञानेश्वर अस्वलेनी. मैदानी जंग हे ते नावा. कुस्ती चालू झाली. हजारो प्रेक्षकांचे डोळे कुस्तीकडे लागले. तगडी कुस्ती लागलेली. उंचीला कमी असणारा गोटीवंत देहेश्रीचा निखील माने आणि उंचीला जरा जवळ असणारा लाल लाल परिधान केलेला स्वराज जगदाळे अशी कुस्ती चालू झालेली. लढण्याची हाईट आणि ढग बघा दोन्ही पैलवानची. एक गरीबाचा पोरगा निखील माने खटाव तालुक्यातला धकटवाडीचा भोसले शाळा सांगलीला सराव करतोय.
संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध झाला. वय वर्ष अवघ बारा, आता पाचवीला गेला निखिल. गेल्या वर्षी नाशिक जिल्ह्यात सटाण्याला गेला होता. मी होतो कॉमेंट्रीला तिथं. चौदा हजार रुपये बक्षीस झालं होतं निखिलला. एक पिशवी भरली होती पैसे. चला कुस्ती करा.
आणि त्याच्यासोबत बारामती कुस्ती केंद्रातला पैलवान लढतोय, नोंद घ्या, स्वराज जगदाळे नाव त्याचं.
हम पे कुछ
पैलवान निलेश जगदाळे यांचा चिरंजीव आणि Maharashtra police P I Sanjay Bapu Jagdale यांचा पुतण्या तो, नोंद घ्या सगळ्यांनी. आणि
हम पे कुछ कम नहीं लोग जगदाळे पैलवान लढतोय, पण आता कुस्ती करा. गतिमंता महत्वाची आहे. अटॅक आक्रमण पाहिजे. केल्याने होत आहे ते केलं पाहिजे. समोरचा काय करणार यापेक्षा मी काय करणार हे कुस्तीत महत्वाचं आहे. चला
पंच म्हणून हितेश पलंगे पैलवान, अलीकडा अलीकडा पोपट गावडे कारभारी, मोतीबाग तालमीचे सुप्रसिद्ध पैलवान आणि मैदानावर कंट्रोल केलेला राष्ट्रकुलचा सुवर्ण पदक विजेता एक इंटरनॅशनल पैलवान उत्कर्ष भैया काळे, काटेवाडी. काटेवाडीचं नाव कुस्तीच्या नकाशावरती झळकवलं हाच तो उत्कर्ष भैया काळे. त्याच्या दिसण्यावर जाऊ नका कुणी, चांगले चांगल्याची बंबेरी उडवून टाकली त्या उत्कर्ष भैयानं. हे नियोजन करण्यासाठी उत्कर्ष भैयाचाही फार मोठा सिंहाचा वाटा. कुस्त्या जोडण्या नोंद घ्या सगळ्यांनी. हा योगेश्वर दत्ता येतो ना ऑलिम्पिक वीर, त्या उत्कर्ष भैयाच्या विनंतीला मान देऊन आलेला.
हे पहा,
कॅम्पला पार्टनर होते दोघं, गीता फोगट असती, उत्कर्ष भैया काळे असती, तो योगेश्वर दत्ता असती.
उत्कर्ष भैया जरा आखाड्यात यावं.
अहो आता
आतच आहेत का? जरा टाळ्या करा जरा सर्वांनी.
टाळ्या करा टाळ्या.
अतिशय चांगलं संयोजन नियोजन केलेलं आहे. केवळ कुस्तीसाठी, या लाल मातीचं देणं देण्यासाठी. शिट्ट्या मारू नका. निखिल कुस्ती करा, स्वराज कुस्ती करा. दोन्ही पैलवान बचावात्मक कुस्ती करताय. चौदंडी झाली, गर्दन खेच झाली, पात्यातले बाण बाहेर काढा, धनुष्यावर योजना करा. ठीक आहे, केल्याने होत आधी केलं पाहिजे. समोरचा काय करणार यापेक्षा मी काय करणार हे कुस्तीत महत्वाचं आहे.
कुस्ती खेळ आहे, दोन लढणार, एक पडणार एक पडणार, पण पडला का पाडला यापेक्षा लढला कसा हे महत्वाचं आहे. ही महाराष्ट्राची भूमी आहे, शूरवीरांची भूमी आहे, साधू संतांची भूमी आहे आणि पैलवानांची भूमी आहे. डोक्याने चालतात ते संत आणि अज्ञान, डोक्याने चालतात ते मंत आणि अज्ञानी समाजाला ज्ञानी करतात ते संत. या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आज मल्लयुद्ध झळकतंय.
युवराज सर, प्रशांत सर, अशी मुलं घडावी यासाठी अजितदादा पवार साहेबांनी बारामती कुस्तीगीर संघाच्या माध्यमातून अकरा गुंठे जागेमध्ये टीसी कॉलेजच्या अलीकडे हे तीन मजली कुस्ती प्रशिक्षण केंद्र उभा केला आहे.
हा वा,
दोनशे मुलं एकाच वेळेस राहू शकतात. अत्यंत अत्याधुनिक सुखसुविधा, मेसची व्यवस्था वेगळी आहे, मॅटचं प्रशिक्षण आहे आणि कुस्तीचं, आणि भारत मधले मुंबई महापौर केसरी या ठिकाणी कुस्ती प्रशिक्षक म्हणून काम पाहत आहे.
गणपत लोंढे मामा भांबोरे उपस्थित झालेले, त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. चला कुस्ती करा पैलवान, डाव प्रतिडाव पाहिजे, अटॅक आक्रमण पाहिजे, कुस्ती करा. खरोखर कुस्ती क्षेत्रावर, कुस्ती खेळावर प्रेम करणारी मंडळी आज गतिमान युग आहे आणि लुटोर सर कोण कोणासाठी दहा मिनिटं वेळ देत नाही, पण गेले चार पाच तास झालं अखंडपणे कुणीही जागा सोडलेली नाही. ही आपली परंपरा आहे, आपली संस्कृती आहे, आपली अस्मिता आहे.
सर, अजून एक आंतरराष्ट्रीय मॅट आपल्या कुस्ती प्रशिक्षण केंद्रात उपलब्ध आहे. ओम चौधरी हरियाणाचे मॅटचं प्रशिक्षण तिथं देत आहे.
बरोबर, आज आंतरराष्ट्रीय क्षेत्रात चमकायचं असेल तर मॅटला पर्याय नाही. मातीतली आपली कुस्ती आहे, हजार वर्षांची कुस्ती आहे, पण आंतरराष्ट्रीय क्षेत्रात चमकायचं असेल तर मॅट ही काळाची गरज आहे. चला पैलवान कुस्ती करा, दोघांनाही समज द्या.
आणि यासाठीच अट्टहास दादांनी बारामती कुस्तीगीर प्रशिक्षण केंद्र चालू केलेलं आहे.
की
आपण जाऊन पाहू शकता, आपल्या मुलांना पैलवान करू शकता. यासाठी अट्टहास बारामती कुस्तीगीर संघाचा.
बरोबर, काळाची गरज आहे. आज मगाशी सांगितलं, आजच्या काळात संपत्ती महत्वाची नाही, संतती महत्वाची आहे. ही वस्तुस्थिती आहे. येणारी तरुण पिढी विनाशाच्या कड्यावर चाललेली आहे. तरुण पिढी सशक्त, निरोगी, निर्व्यसनी घडवण्याचं काम दादांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं झालेलं आहे. बापरे, आणि कब्जा घेतला.
युवराज
एक मिनिट जरा थांबा, कुस्ती चांगली चालू आहे. कब्जा घेतलेला आहे समोर आणि निखिल खालून निघण्याचा प्रयत्न करतोय. स्वराज आक्रमण झालेला आहे. स्वारी भरलेली आहे. एक आग आहे, एक वाघ आहे. बघणाराच्या डोळ्याचं पारणं फिटणार आहे. अमोल आबा म्हणते अतिशय चांगली कुस्ती जोडलेली आहे.
सर, एक
वैयक्तिक कुस्ती अमोल आबा मध्ये यांनी लावलेली. बोला
युवराज सर, प्रशांत सर, एक विनंती स्टेजवरील मान्यवरांकडून आलेली आहे.
बोला बोला.
भरपूर कुस्ती आहे, याच्याबरोबर अजून दुसरी तिसरी कुस्ती घ्या. एका मैदानात एकच कुस्ती घेऊ नका, अजून बऱ्याच कुस्ती आहेत.
फक्त ऐका, दोन मिनिटं टायमिंग, दोन मिनिटानंतर पुढच्या कुस्त्या सोडल्या जातील. कारण सर्व कुस्ती शौकीनांना माहित आहे, अशोक भाऊ सगळे तज्ञ मंडळी कुस्तीतले जाणकार काय आहेत भालेराव सर, हे दोन पोरांचं नाव काय सगळ्यांना माहित आहे. या मैदानाचं खास आकर्षण असणारी महिला ही कुस्ती आहे, म्हणून एक कुस्ती लावलेली आहे.
दोन मिनिट वेळ द्या आणि लगेच चालू करा.
हो, दोन मिनिटाचं टायमिंग, एक एक सेकंद भूतकाळात जमा व्हायला लागला आणि एकेरी कास एकेरी कास चढवण्याचा प्रयत्न स्वराजचा आहे, पण खालचा तेवढा जिवंत आहे, सावध आहे. काय केल्यानंतर काय होतं हे त्यांना माहित आहे. सहजासहजी घडत नाही. रोज लाल मातीचा घामाने चिखल करावा लागतो तेव्हा हे शक्य होत असतं. अशक्य ते शक्य करण्याची किमया ही पैलवानकडे असते. शाबास. अनेक गावाचं प्रतीक्षित चालू आहे. हिस्सा मारण्याचा प्रयत्न करतोय स्वराज. एकेरी कस चढवण्याचा प्रयत्न केला होता स्वराजने, पण सगळे हल्ले धुडकावतोय निखिल. तगडी कुस्ती आहे. वस्तादांचं कौतुक आहे.
आणि अशाच कुस्त्या उत्कर्ष काळे यांनी या पंचक्रोशीत केलेल्या आहेत. आंतरराष्ट्रीय मल्ल आहेत, उपाध्यक्ष आहेत बारामती कुस्तीगीर संघाचे आणि महाराष्ट्र सरकारने त्यांना शिवछत्रपती पुरस्काराने गौरवण्यात आलेला आहे. असे आपले उत्कर्ष.
हो, शाबास.
एक मुलींची कुस्ती एक लागणार. सिद्धी दमदेरे पुणे आणि शिवानी कचरे लोणी देवकर, आपण कॉस्ट्युम मधून ताबडतोब घ्या.
टायमर लावा, एक मिनिट झालेला आहे.
एक लक्षात ठेवा सगळ्यांनी, कुस्ती शौकीनांनी, दोघांच्याही घराण्यात कुस्ती. तो स्वराज जगदाळे लढतोय ना, त्याचा वडील पैलवान, आजोबा पैलवान, चुलता पैलवान, ज्या घराण्याला कुस्तीचा वसा आणि वारसा लाभलेला आहे ते घराणं जगदाळे घराणं.
प्रशांत सर, महिला कुस्ती यानंतर घ्या अशी विनंती करण्यात येत आहे.
आणि
एका एका कुस्तीला या जास्त वेळ देऊ नका अशी ही विनंती आलेली आहे.
आणि खालून निघण्याचा आटोकाट प्रयत्न निखिलचा चालू आहे.
कुस्ती लागते.
सर, महिला कुस्तीची अनाऊन्स करा.
दीप्ती धमगिरी पुणे आणि शिवानी खत्री लोणी देवकर कॉस्ट्युम घालून ताबडतोब या.
मकरंद पाटील जाचा कुस्ती आणि ओंकार हात वरती करा. कुस्तीला सुरुवात.
मकरंद पाटीलची कुस्ती लागली.
ऋषिकेश दादा, ऋषिकेश गावडे, ऋषिकेश गावडे, पैलवानाच्या अंगावरती येऊ नये, मध्ये तुम्ही फक्त थांबा. या लहान मुलांच्या अंगावरती मोठे पैलवान येऊ नये, मध्ये तुम्ही थोडं फिरत राहा.
तीन कुस्त्या चालू आहे आणि पप्पू पैलवान आखाड्यावरती आलेले
पप्पू भाऊ खारकरवाडी.
पप्पू कोळेकर,
सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन सन्माननीय राजवर्धनजी शिंदे साहेब, आपलंही मनपूर्वक स्वागत.
पप्पू भाऊ, पप्पू भाऊ तिकडं नाही, इकडं.
सन्माननीय राजवर्धनजी शिंदे साहेब मैदानात येत आहेत, धैर्यशील काळे त्यांना घेऊन.
कीर्तिवंत मल्लांचा इतिहास लेखक वसंत अबू मांजरे यांनी पुस्तक लिहिलेलं आहे. मी आपला आभारी. हॅलो हॅलो, एक मोठी कुस्ती लागेल थोड्याच वेळात. बारामती तालुका तालीम संघाच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं एक मोठी कुस्ती घ्यायची. रोहन जाधव तयारी करा लवकर.
प्रमोद सूर कुर्डुवाडी तयारी करा. रोहन जाधव, प्रमोद सूर, चला लवकर. पाकिट बघू इकडं. हा, आणि इकडे हात वरती करा. विरुद्ध सुदर्शन कदम. कुस्तीला सुरुवात. पप्पू कोळेकर पैलवान त्या कुस्तीसाठी पंच आहे.
राजवर्धन शिंदे सर यांच्या
महेश कोबळे बारामती आणि किशोर पवार मालेगाव. कुस्तीला सुरुवात.
राजवर्धन दादा शिंदे आखाड्यावर आलेले धैर्यशील भाऊ काळे सर एक पैलवान त्यांना आखाड्यावरती घेऊन आलेले.
प्रशांत सर, प्रशांत सर, युवराज किचे सर आणि प्रशांत भागवत सर. या ठिकाणी उल्लेख करावाच लागेल ते म्हणजे बारामती तालुका कुस्तीगीर संघ संचालक मंडळांचा गेली अनेक दिवस रात्रंदिवस कष्ट करून या मैदानाचं आयोजन केलेलं आहे. अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जयदादा पवार यांच्या सहकार्यातून उपाध्यक्ष उत्कर्ष पंढरीनाथ काळे, खजिनदार दिलीप पंढरीनाथ काटे, सचिव महेश रामचंद्र देवकाते, संचालक जंगल निवृत्ती वाहक पोपट रायचंद्र गावरे, सुधाकर मधुकर माने, एकनाथ विष्णू पलंगे, संतोष पानाचंद ताटिया, जनार्दन बारीकराव चौधर, राजेंद्र प्रभाकर गानिंदे, धैर्यशील रामचंद्र काळे, शरद मारुतराव झांबरे, ऋषिकेश गुलाब गावरे, अजित जालिंदर सोरटे, गणेश विलासराव जाधव, अमोल भानुदास पवार, निलेश छगनराव जगदाळे, भारत शिवाजी मदने आणि शिवाजीराव हरिभाऊ गावरे या संचालक मंडळाचं कौतुक, आभार, धन्यवाद.
धन्यवाद उपनाथ सर. आणि पराग
आणि पंचाचा निर्णय
हो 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 आणि पराजय झालेली कुस्ती निखील माने आणि स्वराज जगदाळे बरोबरी सोडवली जाते. खूप चांगली कुस्ती केली दोघांनी आणि पैलवान ऋषी गावडे यांच्याकडून दोघांनाही बक्षीस दिलं जातं. पैलवान अमोल आबा मध्ये यांच्याकडून सुद्धा दोघांना.